वटपौर्णिमा हा महिलांसाठी प्रमुख सणांपैकी एक सण मानला जातो. सर्व सौभाग्यवती महिला या दिवशी आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी वटवृक्षाची मनोभावे पूजा करतात. या सणाला धार्मिक पुराणामध्ये एक आख्यायिका आहे. वडाच्या झाडावरनं पडून सत्यवानाचा प्राण चालला. त्यानंतर सावित्रीनं आपल्या पतीचं मस्तक मांडीवरती घेऊन परमेश्वराचा धावा करत यमाच्या दूताला परतवून पाठवलं. पतीला 100 वर्ष आयुष्य वटवृक्षाच्या सानिध्यामध्ये मिळाले आहेत अशी आख्यायिका पुराणामध्ये आहे. तसेच नैसर्गिक समतोल राखण्यासाठी वड, पिंपळ, उंबर अशी वृक्ष वातावरणामध्ये जास्त प्रमाणात प्राणवायू देतात. प्राणी, पक्षी अशाच वृक्षांच्या आश्रयाला आपली घरटी तयार करतात. त्यामुळे या वृक्षांना पवित्र मानलं जातं. या झाडांची वाढ देखील मोठ्या प्रमाणात होते. प्रत्येक ऋतूमध्ये या झाडांचा नैसर्गिक समतोल राखण्यासाठी आजही मोठ्या प्रमाणात याचा उपयोग होतो. पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक गावांमध्ये अशी भली मोठी झाडं बघायला मिळत होती. या झाडांच्या भोवताली पहारा बांधलेला असायचा आणि याच पहारावरती गावामधील धार्मिक कार्यक्रम, तंटामुक्ती, लग्न समारंभ असे कार्यक्रम होत असे. अन्यथा रिकामटेकड्या ग्रामस्थांना पहारावरील गप्पा मारण्यासाठी तर हमखास हे व्यासपीठच होतं. काळानुरूप गाव खेडे बदली आणि विकासाच्या नावाखाली मोठी वृक्ष ही काळाच्या पडद्याआड गेली आहेत. तरी देखील आजही ग्रामीण भागामध्ये काही प्रमाणात अशी वृक्ष बघायला मिळतात आणि या वटवृक्षाची वटपौर्णिमेला महिला भक्तिभावानं पूजा करतात. आजच्या दिवशी काही महिलांनी एक वडाचं झाड लावण्याचा संकल्प देखील केला आहे आणि तो जर प्रत्यक्षात उतरला तर खरी वटपौर्णिमा साजरी झाली असंच म्हणता येईल.
असं कशामुळं ही सावित्रीनी पूजा केली? तिचं मालक असा फळ होतं, फळाचं झाड होतं वडाच्या झाडात. ती फळं काढायवर चढल्यामुळं ती पडला खाली, पडला, त्याचा पराण गेला. तिने मांडी ऊस घेतलं आणि यमराजा न्यायला आल्यावर म्हणली, मी अजिबात हात लावायचा नाही म्हणले, माझं पतिवर्त पण जर असलं ना तर मी निघून देणार नाही तुम्हाला. ती माघार गेले यमाचं दूत, म्हणले ती आणून देत नाही बाई. ती म्हणले जा तिला म्हणा नेहवाच लागण, आमचा माणूस आहे हो. ती म्हणली मला संतती नाही, काहीच नाही, मी कसं काय नेऊन देईन माझ्या पतीला, जा मी तुम्हाला नेऊन देणार नाही. ती माघारी गेले. पुन्हा यमराजा म्हणले, यमराजाला म्हणले ती म्हणती मला मूलबाळ नाही, मी कसं काय. यमराजा म्हणला जा होईन म्हणा तुला. ती म्हणले मूर्ख आहेत का तुम्ही, होईन कसं, माझ्या पतीला घेऊन गेल्यावर मुलगा झाल्यावर मला जग काय म्हणेन, काय कोणाचं आणलं हे म्हणून तुम्ही म्हणून. म्हणून यमराजाने पुन्हा लावलं. मग तिला आयुष्य किती 100 वर्षाचं दिलं. म्हणलं तुझं पती आता 100 वर्ष जगन. मग पतीला जीवदान दिलं. म्हणून ही वडाची पूजा सुवासनी करतात. मने भाव पूर्ण असं म्हणून येतात महिला वड पुंजायला.
दोरा बांधतात, सात जन्मी पती भेटावं म्हणून दोरा गुंडळत्यात या महिला.
पौर्णिमा ही एक महिलांचा महत्त्वाचा एक सण आहे आणि धार्मिकतेच्या आधारावर आज सर्व महिला या ठिकाणी वडाची पूजा करण्यासाठी येत असतात. वटसावित्रीच्या एक आख्यायिकेनुसार सावित्रीने आपल्या सत्यवानाचे प्राण यमाकडून या वडाच्या झाडाखालीच वाचवले होते आणि हीच आख्यायिका आजही सर्व महिला याच भक्तिभावाने या ठिकाणी वडाची पूजा करत असतात. तसं वडाचं झाड हे पवित्र झाड समजलं जातं. सर्वात जास्त ऑक्सिजन देणारं झाड म्हणजे हे वड आहे आणि आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात सर्व सौभाग्यवती महिला या ठिकाणी वडाची पूजा करण्यासाठी सौभाग्य अलंकार लिहून वडाला एका धाग्यामध्ये गुंतून आपल्या पती परमेश्वर मानून त्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी या ठिकाणी वडाची पूजा करत असतात.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.